भविष्यवाणी केली का तुम्ही?
स्कोर काय झाला दादा? तीन झिरो.
तीन
झिरो गाडगेबाबा झिरो. मित्रांनो, स्कोर आहे तीन गुण नांदगाव आणि झिरो गुण अक्षय दादा. टू पॉईंट अमरावती. तीन गुण नांदगाव पेठ सध्याच्याच चालू सामन्यात आणि दोन गुण गाडगे बाबा. श्री श्रीकांत आहे ना, श्रीकांतची चढाई, दोन नंबरचा खेळाडू आणि बहुत बढिया हँड टच करून वन पॉईंट मिळवलेला आहे. नेताजी संघ चार गुण, चार गुणावर खेळत आहे नेताजी संघ आणि दोन गुणावर गाडगे बाबा संघ. परत चौदा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू बोनस घेऊन परत गेलेला आहे चव्हाण. परत एकदा श्रीकांतची चढाई, दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू श्रीकांत. तीन गुण गाडगे बाबा, चार गुण नेताजी. काही गुण न घेता परत
पाणी मारतो रे.
परत चव्हाणची चढाई, छान अशी किक मारून पॉईंट मारण्याचा प्रयत्न त्याचा. काही गुण न घेता परत चार गुण नेताजी आणि तीन गुण गाडगे बाबा. बहुत बढिया, उत्कृष्ट असा हँड टच करून वन पॉईंट मिळवला. स्कोर पाच नांदगाव पेठ, तीन गुण गाडगे बाबा, दोन गुणाच्या गाडी.
One point
One point Gadge Baba. Gadge Baba चार गुणावर. दादा तिकडे गेले तिकडेच थांबायचं थोडा.
परत
एका साईडला थांबलो.
चव्हाणची चढाई.
तो टाइम सांगतो.
परत आणखीन श्रीकांतची चढाई. दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू श्रीकांत
श्रीकांत राऊत.
श्रीकांत राऊत.
राऊत.
उत्कृष्ट अशी चढाई श्रीकांत राऊतची. बहुत जान लगा दी. उत्कृष्ट अशी पकड. ऑफिशियल टाइम आउट घेण्यात आलेला. स्कोर पाच पाच गुण दोन्ही संघाचे.
अक्षा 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 बस असं उभा राहिला तिकडे थोडंसं.
परत स्कोर सध्या पाच पाच गुणावर दोन्ही संघ.
गाडगावी थर्ड हा. थर्ड रेड हा.
Third raid.
Third raid.
Third रेडला चव्हाण, चौदा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू चव्हाण. सुंदर पकड, raider out. Point Nandgaon Peth. सहा गुण नांदगाव पेठ, पाच गुण गाडगे बाबा.
सेकंड आहे ना, थर्ड झालं नाही काय? तर मला नसते चिल्लावले धरून झाले.
तीन नंबरचा खेळाडू गाडगे बाबा संघाचा.
नांदगाव नांदगाव. थर्ड रेड हा. Third raid.
Third raid.
One point.
अक्षय दादा
स्कोर सात.
नांदगाव पेठ पाच गाडगाव.
नांदगाव पेठ संघ सात गुणावर. दोन पॉईंट.
पहिले हा तो आहे तो.
सात सात वर दोन्ही संघ. गाडगेबाबा सात गुण. बोनस प्लस पॉईंट नऊ गुण. Bonus plus point
हो.
नऊ गुण.
हे लक्ष देत होते, लक्ष देत होते.
गाडगेबाबा सात गुण. चालू सामन्याचा स्कोर
ते जास्त हे करते ना.
परत एकदा सामना सुरू. नऊ गुणावर नांदगाव पेठ, सात गुणावर गाडगेबाबा. परत चढाई. बारा नंबरचा खेळाडू.
बेस्ट रेडर आला आणि बेस्ट पकड आली. हे पहिली पकड, पहिली पकड, पहिली पकड आली.
Third raid, third raid,
third.
third रेडवर चव्हाण.
श्रीकांतच मार.
सेकंद.
हे वाच आहे, हे वाच आहे.
पहिली पकड.
Raider out point two Nandgaon third
third rate आहे ना Nandgaon, third rate आहे,
हे नांदगाव पेठ
थर्ड रेट आहे,
point दिला नांदगावला दहा आणि तिकडं सात,
थर्ड रेट.
सात गुण गाडगे बाबा, दहा गुण Nandgaon Peth. Raider out point Gadge Baba,
point
आठ गुण. शुभम दा शुभम दादा थ्री पॉईंट गाडगे बाबा. तीन गुणाच्या मदतीने गाडगे बाबा किती?
एक पॉईंट
अकरा झाले.
अकरा दहा
अकरा गुण गाडगे बाबा, दहा गुण नेताजी नांदगाव.
बाबू आपली भविष्यवाणी कधी खोटी नाही होत.
एकनाथ अकरा
आम्ही
बोनस पॉइंट नांदगाव, अकरा अकरा गुण.
गेली गरम देऊ राहिला तो चैतन्य आलाय
रेडरनच पॉईंट दिला पागलानं.
जे आता देऊ राहिला
सचिनचे उत्कृष्ट अशी चढाई,
म्हणजे जिथं आम्हाला घेणार नाही जिथं फक्त हा
टू पॉइंट. स्कोर
तेरा दहा तेरा गाडे बाबा.
तेरा गुण गाडगे बाबा, अकरा गुण नांदगाव पेठ.
त्यांच्या बॅचेसला पण जाते, त्यांच्या दादाजी संभाजीले संभाजी दादाजी छत्रपती सगळं देणार जाते लोक.
दोन गुण आणले सचिननं, उत्कृष्ट अशी चढाई करत. One plus two three point आणि गाडगे बाबाला एक तीन पॉईंट, एक पॉईंट नेताजी.
कोणते इव्हेंट नाही घेत ना सागर, कोणते इव्हेंट नाही घेत ना
पहिले माहित लग्नानंतर
तुम्ही घेता तुम्हाला माहित झाला लागते लोकांना.
उत्कृष्ट असा खेळ दाखवत आहे सचिन. अजयचा भाऊ मोठा.
ते कबड्डीत मार लागते मॅच लागला, कबड्डीत मार लागते मॅच.
टाइम
पहिला जो आहे
पहिला. आता पॉईंट दादा
नेताजी बारा पॉईंट, गाडगेबाबा सोळा पॉईंट.
सोळा पॉईंट. बारा गुणावर नेताजी संघ. श्रीकांत राऊतची चढाई. हा सोळा. शुभम दादा असं वाटायला गेम दिलं.
अरे हप्ते मागा ना तो
One point Nandgaon.
Team कोणती जिंकली फर्स्ट प्राईज कोणाला नांदगाव समजून घ्या. तर नांदगाव पेठ फर्स्ट प्राईज घेऊन गेले, नाव घेऊन नाव घेऊन फक्त लिहायचं. फर्स्ट प्राईज घेऊन पहिलं बक्षीस पहिले घेऊन घ्या, संपला विषय.
स्कोर दादा
तेरा पॉईंट नांदगाव पेठ, सतरा पॉईंट गाडगेबाबा.
सतरा गुण गाडगे बाबा, तेरा गुण नांदगाव.
सामन्याचा मध्यंतर झालाय. मध्यंतरापर्यंत गुणफलक.
एक टक्काही खेळाडू आत्महत्या करत नाही. खेळाडू हा जीवनात प्रत्येक क्षणी हारला असतो. आता दोन पैकी एक टीम हारणारच आहे, त्यामुळे तो जीवनात जरी हारला तर कधी तो आत्महत्या करत नाही, तो फेस करतो. आणि खेळाडू असा आहे की तो सर्व क्षेत्रात वर जातो. म्हणून आमच्या मंडळाचे जे जुने खेळाडू आहे नितीन भाऊ डहाके यांची जिजाऊ बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल आणि भरपूर मताने ते निवडून आले त्याबद्दल सर्व मान्यवरांना विनंती करतो म्हणजे त्यांचे त्यांनी स्वागत करावे. मी आता याच्यासाठी घेतो आहे कारण तुमचा जो विजेता याच्यानंतर राहील तेव्हा तुम्हाला त्या आपण त्या याच्या डिस्टर्ब करणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी
जेव्हा मंडळाचा संक्रमणाचा काळ होता, त्या संक्रमणाच्या काळात त्या संक्रमणाच्या काळात नितीन डहाकेंनी मंडळासाठी जे योगदान दिलं ते जास्त महत्वाचं होतं. त्यांनी जी मंडळाची एक परंपरा, एक उज्ज्वल परंपरा निर्माण केली, त्याच्यासाठी हा सत्कार आहे. रिझर्व्ह बँकेच्या संक्रमणासाठी हा एक सत्कार आहे. त्याच्या एका कर्तृत्वासाठी एक मंडळाचा आमचा खेळाडू म्हणून, आमचा एक सहभागी म्हणून एक सत्कार आहे. आणि या संक्रमणाच्या काळात.
स्कोर काय दादा?
तेरा नेताजी, सतरा गाडगे बाबा.
तेरा गुण नेताजी, सतरा गुण गाडगे बाबा. दादा शुभम दा, शुभम दादा दोन नंबरचा खेळाडू चढाई करतोय नेताजीचा श्रीकांत राऊत. उत्कृष्ट अशी चढाई. टाइम आउट. दादा शुभम दा इकडं थोडंसं, हा बस तेवढंच. बारा नंबरचा खेळाडू चढाई करतो नेताजी संघाचा.
पाचचा.
पाचची आघाडी गाडगेबाबा क्रीडा मंडळाचं. One point Nandgaon Peth. Third raid चौदा गुण गाडगे बाबा. एकोणीस गुण गाडगे बाबा, चौदा गुण नांदगाव पेठ. गडगाव
राजेश भाऊ कोराटे.
स्कोर
वीस गुण गाडगेबाबा, चौदा गुण नेताजी.
सहा गुणाची आघाडी.
गाडी गाडगे बाबा जवळ
वीस गुणावर खेळत आहे गाडगेबाबा संघ, चौदा गुणावर नेताजी क्रीडा मंडळ नांदगाव.
ते बसते का रे सोपे हे काय केला ती राजेश कोराटे गेले बारबार खेळायला त्यांना उचला
द्या उचला कॅना, उचला कॅना.
त्यांना उचला
माननीय तहसीलदार साहेब लोखंडे साहेब आलेले आहे, कृपया त्यांनी मंचावर यावे ही नम्र विनंती.
लोकांना आले
लोखंडे साहेब तहसीलदार अमरावती आलेले आहे, त्यांनी कृपया मंचावर यावे ही नम्र विनंती.
थर्ड रेड गाडगावची ना आता. थर्ड रेड थर्ड रेड
थर्ड रेडसाठी चव्हाण. बहुत बढिया चढाई. पॉईंट गाडगे बाबा.
टाइम कमी करणं मला आपण चालू झालं मी आलो त्याच्यामध्ये तो कबड्डी आपण उची गाणं करतो तोपर्यंत आपला चालू करतो. तुम्हाला लवडा जेवायला बोलत नाही, नाश्त्याला बोलत नाही.
थर्ड रेड नांदगाव पे.
म्हणून तर मी आता ग्राउंड कोण सोडलं. मी काय म्हणतो, ग्राउंड सोडलं एका लक्षात आली मी ग्राउंडवर येत नाही तू कर. हे थोडी येते समोर हे ते थोडं ग्राउंडवर येऊ का हे म्हणजे नाही घालत ना. अरे.
माननीय लोखंडे साहेब तहसीलदार अमरावती उपस्थित आहे. मंचावरील सर्व मान्यवर, मराठा फ्रेंड क्लबचे सर्व मान्यवर यांना विनंती करतो मंचावरील की त्यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करावे.
मी काय म्हणतो, माझ्या वेळेस तर मुन्ना मुन्ना चांदूरकरला मारलं होतं आणि त्या दिवशी कबड्डीला राम
आता लीड आहे ना त्यांचा.
चोवीस गुणावर गाडगे बाबा आणि दहा गुणावर
कबड्डी नाही मग.
बोनस पॉईंट. पंचवीस गुण, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस गुण गाडगे बाबा आणि पंधरा गुण.
कमी मॅच काय का पंधरा मिनिटं सगळं लक्षात येऊन राहिलं ना, बंद कर ना. करे
तेच तर नाही म्हणताय. पाटील साहेब विचार तुम्हाला.
लोक क्षण घाला ना तुमचा तो शो मॅच
बघ हे अजून लंबा आहे. चौदा आहे चौदा.
आज आपल्या मंडळासाठी
सोडली मॅच त्यांना नाही का दिसू राहिला.
हे बघ.
शिवजयंती.